शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या मागणीला आले यश अक्लूज आगारात नवीन दहा बसेस दाखल नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न माळशिरस तालुक्यातील अक्लूज आगार या ठिकाणी अतिरिक्त दहा बसेसची आवश्यकता होती या बसेस लवकरात लवकर मिळाव्यात यासाठी शिवसेना उपनेते तथा सांगोला विधानसभेचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे सोलापूर जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिव सेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे यांच्याकडे व परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री व सोलापूर जिल्हा संपर्क मंत्री नामदार प्रतापराव सरनाईक यांच्याकडे पत्र व्यवहार करत राज्याचे फलोत्पादन रोजगार हमी खारभूमी विकास मंत्री गोगावले यांच्याकडून वेळोवेळी करून अकलू जागारामध्ये नव्यानं दाखल झालेल्या दहा बसेसचा लोकार्पण सोहळा सोलापूर जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य तथा तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला यावेळी तालुका उपप्रमुख सुनील साठे तानाजी भोळे रणजित गायकवाड नातेपुते शहर प्रमुख निखिल पलंगे अकलू शहर प्रमुख महेश पवार राहुल साटे नागेश खंडागळे आदित्य खंडागळे विजय खंडागळे सागर धोत्रे योगेश खंडागळे राष्ट्रीय कर्मचारी सेना विभागीय प्रतिनिधी महादेव सरवदे डेपो अध्यक्ष इम्रान मुलानी चंद्रशेखर गायकवाड भारत सुळे हमीद डोंगरे नितीन खंडागळे सह शिवसैनिक व एस कर्मचारी आदी जन मोठ्या संख्येनं उपस्थित होते सर्व पदाधिकारी या इष्टीच्या पूजांसाठी नवीन ज्या लालफरी आले त्या पूजांसाठी ती टीम आलेली आहे त्यांचं अथरुजागार सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत त्या दहा गाड्या मिळण्यासाठी आदरणीय सपका साहेब सा आणि त्यांच्या टीमने याचा पाठपुराव केला आहे त्याबद्दल अथरुजागाचे सर्व कामगाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक आभार मानतो आज या ठिकाणी बस डेपो हो का का या ठिकाणी माननीय मंत्री महोदय प्रतापजी सर नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनातून बस डेपोसाठी दहा बसेस देण्यात आलेले आहेत या दहा बसेस मिळवण्यासाठी मायसरस तालुक्यातील तालुका प्रमुख माननीय भाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि तालुकाप्रमुखांनी या गोष्टीचा पाठपुरावा हो करून या दहा बसेस मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करून रात्रीचा दिवस करून त्या दहा बस या आकडूचा आगार बस पुसाटीत मिळवण्यात आले